नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न हे सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. आजचा आपला पाठ हा दोनशे एकाहत्तरावा नसून दोनशे त्र्याहत्तरावा असणार आहे. मित्रांनो, या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न कव्हर करून घेतलेले आहेत. प्रश्न महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे, Narrative of the Bench a Judge Speaks हे जे काही पुस्तक आहे तर ते कोणी लिहिलेले आहे असा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर माजी सरन्यायाधीश पर्याय क एन व्ही रमन्ना. तर एन व्ही रमन्ना यांनी लिहिलेलं आहे बघा Narrative of the Bench a Judge Speaks हे पुस्तक महत्त्वाचे पुस्तक आहे बघा. याचे नुकतंच प्रकाशन करण्यात आलेलं आहे. जो काही प्रकाशन सोहळा पार पडला तर त्याचे प्रमुख पाहुणे हे सध्याचे जे काही बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा भूषण गवई, जे आपल्या महाराष्ट्रातील आहेत, अमरावती जिल्ह्यातील, <clears throat> तर हे त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते जो पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडला त्यावेळेला. लक्षात ठेवायचं आहे. बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण आहे तर भूषण गवई आहेत, सध्या यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता एन व्ही रमन्ना देखील मुख्य सरन्यायाधीश होते, तर ते कितवे होते तर ते होते बघा अठ्ठेचाळीसावे. कितवे? अठ्ठेचाळीसावे होते, लक्षात ठेवायचे अठ्ठेचाळीसावे. आणि यांनीच हे लिहिलेले पुस्तक Narrative of the Bench a Judge Speaks हे पुस्तक. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये एकशे अठ्ठावन्न पदकासह महाराष्ट्र हे कितव्या स्थानावर आहे? प्रश्नामध्ये एक उत्तर दिलेलं आहे, ते कोणतं तर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस यामध्ये महाराष्ट्राने किती पदक जिंकलेले आहेत तर बघा एकशे अठ्ठावन्न पदक जिंकलेले आहेत, एकशे अठ्ठावन्न. तर प्रश्न काय विचारला आहे तर या एकशे अठ्ठावन्न पदकासह महाराष्ट्र हे कितव्या स्थानावर आहे असा प्रश्न आहे. तर यामध्ये स्थान विचारले आहे तर पर्याय अ योग्य उत्तर असणार आहे पहिल्या. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये एकशे अठ्ठावन्न पदकासह महाराष्ट्र पदक तालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर. आता आयोजन विचारलं जातं आणि आवृत्ती विचारली जाते, तर आयोजन हे आहे बघा बिहार आणि नवी दिल्ली या ठिकाणी, बिहार आणि नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. आवृत्ती कितवी होती तर सातवी आवृत्ती होती, सातवी. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ज्यामध्ये एकशे अठ्ठावन्न पदकं ही आपल्या महाराष्ट्राने जिंकलेले आहेत. पदक तालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र, दुसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा ज्याने एकशे सतरा पदके जिंकलेली आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहे राजस्थान ज्याने साठ पदके जिंकलेली आहेत आणि चौथ्या क्रमांकावर आहे कर्नाटक. अशी सुरुवातीची चार राज्यात पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर, हरियाणा दुसऱ्या, तिसऱ्यावर राजस्थान आहे आणि चौथ्यावर कर्नाटक. आता एकशे अठ्ठावन्न पदके ही आपल्या महाराष्ट्राने जिंकले आहेत, त्यामध्ये अठ्ठावन्न सुवर्ण पदकांचा समावेश आहे. महाराष्ट्राने सुवर्ण पदक किती जिंकलेले आहेत तर अठ्ठावन्न सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. त्यानंतर सत्तेचाळीस रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि त्रेपन्न कांस्य पदक जिंकलेले आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? नितीश कुमार आहेत. बघा, बिहारची राजधानी आहे पटना. तिसरा प्रश्न आहे, भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचं. याचं योग्य उत्तर असणारे पर्याय क दिल्ली. तर दिल्ली ही जी काही विधानसभा आहे तर या दिल्ली विधानसभेचा एक महत्त्वपूर्ण निर्णय हा बघा त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर दिल्लीमध्ये सौर ऊर्जेवर चालणारे बघा प्लांट उभारण्यात येणार आहे आणि यानुसार भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ही ठरणार आहे दिल्ली. लक्षात ठेवायचं आहे, दिल्ली ही विधानसभा पहिली सौर ऊर्जेवर चालणारी विधानसभा ठरणार आहे. आता दिल्ली, दिल्लीच्या मुख्यमंत्री कोण आहेत? रेखा गुप्ता आहेत. बघा, रेखा गुप्ता किती आहेत याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. कितव्या महिला मुख्यमंत्री असणार दिल्लीच्या, तर त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर दिल्लीचे विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? विजेंद्र गुप्ता आहेत. बघा, विजेंद्र गुप्ता हे दिल्लीचे सध्याचे विधानसभा अध्यक्ष आहेत. दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत? विनय कुमार सक्सेना हे दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत. पुढचा प्रश्न आहे चौथा, जगातील पहिले रोबोटिक ए I hospital कोणत्या देशात उघडण्यात आले किंवा कोणत्या देशात ओपन करण्यात आले? तर पर्याय ब चीन, ज्याला आपण काय नाव सांगतो तर ओरिजिनल आजारांचा देश असं नाव आहे बघा चीन. तर या चीनमध्ये जगातील पहिले रोबोटिक ए I hospital हे उघडण्यात आलेले आहे. कोणत्या ठिकाणी? तर चीनची राजधानी जी काय बीजिंग, तर या बीजिंगमध्ये हे हॉस्पिटल ओपन करण्यात आलेलं आहे, ज्याला नाव काय देण्यात आलेलं आहे तर एजंट हॉस्पिटल. एजंट हॉस्पिटल असे या हॉस्पिटलला नाव देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये चौदा ए I doctor असणार आहेत. किती? चौदा ए I doctor असणार आहेत आणि चार नर्स. या हॉस्पिटलमध्ये चौदा डॉक्टरांसह चार नर्सचा समावेश असणार आहे. सर्व ए आय असणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. नाव दिलं आहे एजंट हॉस्पिटल, चीनमध्ये हे उघडण्यात आलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या खेळाडूला भारतीय सैन्य दलात मानद लेफ्टनंट कर्नल पद हे देण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय ड, भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा याने काही दिवसांपूर्वीच बघा नव्वदपेक्षा अधिक मीटरचा थ्रो हा पार केला होता आणि त्यामध्ये दुसरा क्रमांक मिळवला होता. लक्षात ठेवायचा आहे, भालाफेकपटू आहे तो नीरज चोप्रा आणि याने नव्वद क्रॉस करून अधिकचा भालाफेक केला होता आणि त्या लीगमध्ये दुसरा क्रमांक आपल्या नीरज चोप्राने मिळवला होता. आणि हाच नीरज चोप्रा आता या भारतीय सैन्य दलात बघा मानद लेफ्टनंट कर्नल पद सांभाळणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. तर नीरज चोप्रा या खेळाडूला भारतीय सैन्य दलात मानद लेफ्टनंट कर्नल पद हे देण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, बी सी सी आयच्या मुख्य सॉरी बी सी सी आयच्या मुंबई मुख्यालयात कोणाच्या नावाचा बोर्ड रूम हा दिसणार आहे? तर पर्याय ब क्रिकेटचा देव ज्याला आपण म्हणतो सचिन तेंडुलकर. तर या सचिन तेंडुलकरचं जे काही बोर्ड रूम बघा बी सी सी आयच्या जे काही मुंबई मुख्यालय आहे तर त्या ठिकाणी ते दिसणार आहे. पर्याय ए बी सॉरी पर्याय ए सी आणि डी हे जे काही वरील तीन नाव आहेत बघा, अजित वाडेकर, रोहित शर्मा आणि शरद पवार, तर यांचे यांच्या नावाचे स्टँड उभारण्यात आलेले बघा वानखेडे स्टेडियममध्ये, मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये यांच्या नावाचे स्टँड हे उभारण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. वरीलपैकी तीन, ज्यामध्ये अजित वाडेकर असतील, रोहित शर्मा असेल आणि शरद पवार यांचा नावाचा स्टँड हा उभारण्यात आलेला आहे. आणि सचिन तेंडुलकर यांची मूर्ती देखील बघा वानखेडे स्टेडियमवर बघा उभारण्यात आली आहे, ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तसेच बोर्ड रूम देखील आता दिसणार आहे. सातवा प्रश्न आहे, श्रीलंकामध्ये आयोजित तिरंगी महिला क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर आपल्या भारताने जिंकलेले आहे श्रीलंकामध्ये आयोजित तिरंगी महिला क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद. आठवा प्रश्न आहे, हैदराबाद येथे आयोजित बहात्तराव्या मिस वर्ल्ड फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये मानवतावादी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क सोनू सूद यांना मानवतावादी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले हैदराबाद या ठिकाणी आयोजित बहात्तराव्या मिस वर्ल्ड फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये. पुन्हा एकदा तीन प्रश्न इथे कव्हर होतात. बहात्तराव्या मिस वर्ल्ड फेस्टिवलचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? आपल्या भारतात. भारतात कुठे? तर हैदराबाद या ठिकाणी. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे आणि यामध्ये मानवतावादी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर सोनू सूद यांना. नववा प्रश्न आहे, Win the Battle of Your Mind हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर पर्याय ब रीता राममूर्ती गुप्ता. रीता राममूर्ती गुप्ता यांनी लिहिलेलं आहे Win the Battle of Your Mind हे पुस्तक. याचे देखील नुकतंच प्रकाशन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे दहावा, बलुचिस्तान या प्रांताने कोणत्या देशापासून स्वतंत्र झाल्याचे घोषित केलेले आहे? तर पर्याय ब पाकिस्तान. पाकिस्तान या देशापासून स्वतंत्र झाल्याचे घोषित केलेले आहे बलुचिस्तान या प्रांताने. शाहबाज शरीफ हे पाकिस्तानचे सध्याचे पंतप्रधान आहेत. आसिफ अली झरदारी हे पाकिस्तानचे राष्ट्रपती आहेत.
अकरा प्रश्न आहे, ऑपरेशन किलर हे कोणत्या राज्यात वा केंद्रशासित प्रदेशात सुरू करण्यात आले? तर पर्याय ड जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये नुकतंच ऑपरेशन किलर हे सुरू करण्यात आलेले आहे. बारा प्रश्न आहे, भारतीय वंशाच्या अनिता आनंद यांची कोणत्या देशाच्या परराष्ट्रमंत्रीपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ड कॅनडा. कॅनडा या देशाच्या परराष्ट्रमंत्रीपदी अनिता आनंद यांची नुकतंच नियुक्ती झालेली आहे, ज्या आपल्या भारतीय वंशाच्या आहेत. कॅनडाचे मुख सॉरी पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर मॅक कार्नी. जस्टिन ट्रुडो यांच्यानंतर मॅक कार्नी हे नवीन पंतप्रधान आहेत कॅनडाचे. तेरावा प्रश्न आहे, तालिबान सरकारने अफगाणिस्तानमध्ये कोणत्या खेळावर बंदी घातलेली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क बुद्धिबळ. तर बुद्धिबळ या खेळावर तालिबान सरकारने अफगिना सॉरी तालिबान सरकारने अफगाणिस्तानमध्ये बघा बंदी घातलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. चौदा प्रश्न आहे, सेफ हार्बर रूल्स कशाशी संबंधित आहे? तर पर्याय ब ऑनलाईन प्लॅटफॉर्म याशी संबंधित आहे सेफ हार्बर रूल्स. पंधरा प्रश्न आहे, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना कोणत्या दोन देशादरम्यान होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड साऊथ आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा सामना हा लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर रंगणार आहे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. लॉर्ड लॉर्ड्स या ठिकाणी बघा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा शेवटचा जो अंतिम सामना फायनल होते बघा, तर ती लॉर्ड्स या ठिकाणी होते. कोणत्या महिन्यात? तर जून महिन्यात होत असते. आणि यावर्षीची फायनल जी आहे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप तर ती साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान रंगणार आहे. सोळावा प्रश्न आहे, भारताने भार्गवस्त्र या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यातील गोपालपूर या ठिकाणाहून घेतलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क ओडिसा. तर ओडिसा या राज्यातील गोपालपूर या ठिकाणाहून भारताने जे काही स्वदेशी बनावटीचे आहे बघा भार्गवस्त्र, तर या क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. हे विकसित कोणी केलेलं आहे? विकसित तर Solar Defence Aerospace Limited, Solar Defence Aerospace Limited या संस्थेने विकसित केलेले आहे. कोणत्या ठिकाणी? तर नागपूर या ठिकाणी ही कंपनी आहे जिने हे विकसित केलेले आहे. आता मारक क्षमता कधी कधी विचारली जाते, तर बघा दोन पॉईंट पाच किलोमीटर, किती? दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर लहान आणि येणाऱ्या ड्रोनचा शोध घेण्यासाठी तसेच त्यांना नष्ट करण्याची क्षमता या भार्गवस्त्र आपल्या स्वदेशी बनावटीच्या भार्गवस्त्र क्षेपणास्त्र प्रणालीमध्ये आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सहा ते दहा किलोमीटर अंतरावरून शत्रूला ओळखू शकेल असे या क्षेपणास्त्र प्रणालीची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर पाच हजार मीटर उंचीच्या क्षेत्रावरील देखील हे कार्यक्षम असणार आहे. चाचणी कोणी घेतलेले? S D A L solar defence aerospace लिमिटेडने हे विकसित केलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. चाचणी घेतलेले ओडिसामधील गोपाळपूर या ठिकाणी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.